गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळ सकाळी छान असा हेअर वॉश केला होता, त्यामुळे खूप फ्रेश वाटत होतं. आणि आता आंघोळीच्या अगोदरच इथं मी ज्या काही नवरात्रात आता साड्या घातलेत त्यातल्या ह्या कॉटनच्या दोन साड्या आहेत ना, त्या स्वच्छ धुवायच्या राहिल्या होत्या माझ्याकडून. तशा तर काही इतक्या खराब वगैरे झालेल्या नव्हत्या, पण म्हटलं ह्या निमित्ताने त्या स्वच्छ धुवून पण होतात म्हणून मग तशाच ठेवल्या होत्या. तर आज सकाळ सकाळी आंघोळीच्या अगोदर शॅम्पूचं पाणी केलं. शक्यतो मी काठपदराच्या सुती साड्या किंवा ज्या काही माझ्या चांगल्या डिझायनर साड्या वगैरे आहेत ना, घरच्या घरी शॅम्पूच्या पाण्यामध्ये धुते. ह्या निळ्या रंगाच्या साडीचा थोडासा कलर गेला, पण काहीच प्रॉब्लेम नाही. घरच्या घरी अगदी जास्त घसरे वगैरे द्यायचं नाही किंवा जास्त ह्या साड्या पिळायच्या नाही, अशा नितळायला ठेवायच्या म्हणजे स्वच्छ निघतात. मागच्या एक दोन दिवसात एका ताईंची कमेंट होती की तुम्ही रांगोळी कशावर काढता ते दाखवा. तर बघा हा फ्लाय आहे, म्हणजे आपलं जेव्हा बेडरूमचं फर्निचर बनवून घेतलं ना त्या टायमिंगला असे तुकडे शिल्लक राहिलेत बघा, हे एक 3-4 तुकडे आहेत वेगवेगळ्या साईजमध्ये. मग मी काय केलं, ह्याला कसं ते व्हाईट चिटकवलेलं नाही, फक्त एवढंच की पांढरी रांगोळी याच्यावरती उठून दिसत नाही, मात्र कलरच्या रांगोळ्यात ना ते सुंदर दिसतात. तर हाच तो फ्लाय आहे, एका बाजूला त्याला हे व्हाईट कलरचं चिटकवलेलं आहे, जे काय असतं फ्लाय वगैरे पातळवाला कलरचा तो आहे. आणि ह्या असा मोठा जाडवाला छान फर्निचरचा हा ब्लॉक आहे, त्याच्यावरतीच ही रांगोळी काढते. त्यामुळे मला ही उचलून असं व्यवस्थित पेपरवरती वगैरे पुसून रांगोळी काढून टाकता येते. तर म्हटलं कमेंट करता आणि मग माझ्याकडून विसरून जातं कधी कधी उत्तर द्यायचं, तर म्हटलं त्या ताईंसाठी हे दाखवावं. तर हा बघा हा फर्निचरचा असा फ्लाय आहे, बाकी काय असं नाही आहे. तुम्ही एखाद्या पाटा वगैरे पण काढू शकता, असं व्हाईट पाट पण भेटते तर तसं, किंवा एखादा फ्लाय तुमच्याकडे शिल्लक असला तर असं व्हाईट रंग दिला किंवा असं चिटकवलं त्याच्यावर रांगोळी काढली तरी पण चालते. घरातली सगळी कामं वगैरे आवरून घेतली. त्यानंतर आज कृष्णालाही शाळेत सोडायचं होतं आणि त्यानंतर दिदूलाही 12, 12:30 वाजता क्लासवरून घेऊन यायचं होतं.
हम्म.
त्यामुळे आज काही नाही, फक्त हेलपाटेच मारत होते.
आई, किती ग्रीनरी भारी दिसती इथली.
कुठलं
ही.
तिला छान दिसतं व्हिडिओमध्ये,
लय भारी दिसलं माहिती का? थांब बरं असं.
ऊन पडल्यावर तर आणखीन छान दिसते, ऊन पडायपेक्षा ऊन पडल्यावर छान दिसते. तुझी किती सुटायची आज?
आज का 3. मी फोन करते कारण डबे सुट्टी होणार आहे का नाही माहित नाही.
फोन कर सुटल्यावर, त्याशिवाय येत नाही. बरं चालतंय. आले आता कृष्णाला सोडण्यासाठी, तर म्हटलं चला गावातला एक फेरफटका माझ्यासोबत तुम्हालाही मारावा. आणि इथं बघा रस्त्याला अशी ती वेगवेगळी भांडी आहेत ना, बरीचशी विकायला आले. बऱ्याच वेळेस वाटतं की ते कुरवड्या पापड्या हटायचा चाटू वगैरे घ्यावा का, पण मनाला आवर घालत घालत नवरात्रीतली साफसफाई करताना बघितली की भांडी किती आहेत म्हणून मग ते घेत काय नाही, पण जाताना दिसलं की घ्यावं असं वाटतं. त्यानंतर बघा कृष्णाला सोडून अगोदर 11 वाजता 10:30 11ला घरी आले. घरी आल्यानंतर परत 12:15ला दिदूला आणायला गेले. तेव्हा असा म्हणजे घेतलं तिला तिच्या क्लासमधून आणि निघताना भरपूर असा पाऊस चालू झाला होता. त्यानंतर माझा आता म्हणजे उठता बसता नवरात्रातला उपवास होता, त्यामुळे उपवासासाठी छान अशी आज रेसिपी बनवते. अगदी छान वडे होतात, हे तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथं जे आपण भाकरीसाठी म्हणजे दसमीसाठी जे पीठ आणतो की नाही भगरीचं, ते पीठ घेतलं एक वाटी. त्याच्यामध्ये म्हणजे उकडलेले बटाटे जे असतात ना ते किसून 2 बटाटे घातले. बटाटे थोडे जास्त घालायचे म्हणजे छान होतात. त्यानंतर अर्ध लिंबू पिळून घेतलं, 4 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला. हे सगळं छान मिक्स करून घेतलं म्हणजे आपल्याला नंतर अंदाज येतो की हे ह्याचा गोळा बनवण्यासाठी पाणी कितपत लागेल म्हणून. आणि त्यानंतर छान अशी बारीक मिक्सरला वाटलेली हिरवी मिरची टाकली आणि चवीपुरतं मीठ टाकलं. खरं तर ह्याची आत्ता जे पीठ मळलंय ना त्याची छान अशी तुम्ही दसमी पण करून घेऊ शकता आणि अगदी दह्यासोबत छान लागते अशी दसमी. त्यानंतर एक केळीचं पान घेतलं होतं आणि छोटासा गोळा घेतला अगदी लिंबा एवढा आणि त्याच्यावरती छोटा असा ना वडा थापून घेतलाय. तुम्ही बघू शकता किंवा छोटं थालीपीठ म्हणू शकता, पण मी तळणार आहे. जर तुम्हाला जास्त डीप फ्राय वगैरे केलेलं खायचं नसेल ना तर तुम्ही हेच नॉनस्टिकच्या तव्यामध्ये किंवा साध्या तव्यात सुद्धा तूप किंवा तेल लावून छान भाजून घेऊ शकता. म्हणजे जे मी पीठ तुम्हाला मळलेलं दाखवलंय ना त्याच्यापासून अगदी तुम्ही थालीपीठ पण बनवू शकता. आणि हा जो पॅन आहे ना तो पल्लवी आणि सचिन दादांनी जेव्हा फर्स्ट टाइम माझ्याकडं आलते ना तेव्हा मला आणला होता गिफ्ट म्हणून. आणि आज त्याचं अशा छान उपवासाच्या रेसिपी करून त्याचं उद्घाटन केले. आणि खरं ह्या पॅनचे खूप फायदे, तसे छोटे छोटे वडे वगैरे तळायचे असतील ना किंवा आलू टिक्की वगैरे असे काही पदार्थ करायचे असतील ना तर खूप सारे ह्याच्यामध्ये या पॅनमध्ये वडे बसतात. काही नवीन असतील तर त्यांना प्रश्न पडेल की पल्लवी कोण आहे, तर पल्लवी माझी गोड अशी मैत्रीण आहे, तिचंही यूट्यूब चॅनल आहे पल्लवी dailyvlog म्हणून तुम्ही सर्च करून नक्की बघू शकता. त्यानंतर म्हणजे केळीचं पानच लागतं असं काही नाही, तुम्ही हातावरती सुद्धा अगदी हलक्या हाताने थापून हे सुंदर वडे बनवून घेऊ शकता. फक्त मीडियम गॅसवरती पूर्ण सोनेरी रंग येईपर्यंत छान असे तेलात फ्राय करून घ्यायचे, खूप मस्त लागते. आणि खोबऱ्याची चटणी करून घ्यायची. तुमच्याशी गप्पा मारत मारत माझी उपवासाची छान अशी रेसिपी तयार झाली. मी याच्यासोबत छान अशी दही आणि खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवून घेतली. कशी वाटली तुम्हाला ही उपवासाची रेसिपी ते कमेंट करून मला नक्की सांगा. खरं तर रेसिपी अगोदर तुमच्यासोबत शेअर करायला हवी होती, पण माझा उपवास हा लास्टच्या दिवशी होता आणि पहिल्या दिवशी मी खिचडी केली होती, त्यामुळे मला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करता आली नाही. इथून पुढे तुमचा कधी उपवास असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. जाता जाता ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.